राहता येथील मित्रता दूध संकलन केंद्र व मित्रता ग्रुप आयोजित दूध उत्पादक दिवाळी भेट मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच मित्रता डेअरीचा एकविसावा वर्धापन दिन साजरा, दूध उत्पादकांचा सन्मान करण्यात आला. तसेच दिवाळी भेटवस्तू लकी ड्रॉ सोडत कार्यक्रम धनश्रीताई सुजय विखे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथम क्रमांकाची चिठ्ठी काढून सुनील नळे यास इलेक्ट्रिक बाईक मिळाली.
फुलांचं बक्षीस सन्माननीय बाळासाहेब चांगदेव तळेकर आहे की आपण आपली ही इलेक्ट्रिक बाईक प्रथम क्रमांकाचं बक्षीस लकी ड्रॉ सन्मान्य सुनीलजी नळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
तसेच बाकीचे दहा बक्षीसही देण्यात आले.
नाही विनंती आहे, आपण स्टेजवर येते. त्यानंतर सन्मान्य मारुती शभू गिधाड यांना विनंती आहे, आपण स्टेजवर येते. त्यानंतर जालिंदर नारायण गिधाड आपणासही विनंती आहे, आपण स्टेजवर येत आहे. त्यानंतर श्री साई सुरेशजी लांडगे केंद्र या वतीने आपला सन्मान केला जाणार आहे. सन्मान्य संदीपजी मेत्रे आपणास विनंती आहे, आपण स्टेजवर यावं.
केंद्र व मित्रता ग्रुप आयोजित दूध उत्पादक दिवाळी भेट मेळावा या कार्यक्रमासाठी उपस्थित स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर व सर्व शेतकरी बांधव, दिवाळीची खूप चांगली भेट आज आपल्या सगळ्या दूध उत्पादक उत्पादकांना इथं मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये अजून भर म्हणजे त्यांनी हा लकी ड्रॉचा खूप सुंदर उपक्रमही इथे चालू केलेला आहे. आणि खरंच ऐकून आनंद झाला की इथे गाईसाठी सुद्धा इथे तिच्या ट्रीटमेंटसाठी लागणारे काही वस्तू आपल्याला इथे शेतकऱ्यांसाठी विनामूल्य त्यांनी इथे ठेवलेल्या आहेत की शेतकऱ्याला कधीही आपल्या गाईला काही आजार झाला असेल, काही त्रास होत असेल तर आपण त्या शेत गाईच्या खोक्याचा वापर चांगल्या पद्धतीने आणि फ्रीमध्ये करू शकतो. तर खरंच मी मनापासून धन्यवाद करेल की त्यांनी आपल्या शेतकऱ्यांचा एवढा विचार केला. आणि आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की यावर्षी आपल्या परिसरामध्ये पाऊसही खूप जास्त झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे. आता कुठेतरी काही गोष्टी चांगल्या होतात तर कुठेतरी काही गोष्टी वाईट होतात. आता त्या पाण्याचा उपयोग आपल्याला पुढे चालून होणारच आहे, पण आज आपल्याला काही वाईट दृश्य त्याच्यामुळे बघायलाही मिळालेले आहे. मला खात्री आहे की आपण सगळेजण एकजूट होऊन त्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मानसिक असेल किंवा पैशाची काही मदत असेल या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्र येऊन त्यांची मदत त्यांना करू.
शासन सुद्धा चांगल्या योजना त्या शेतकऱ्यांसाठी आणत आहे. आपले पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील सगळ्या योजना चांगल्या पद्धतीने आपल्या परिसरामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना ते देण्याचा प्रयत्न ते करत आहेत. ज्यांचे बऱ्याच ठिकाणी आपले पशु सुद्धा वाहून गेले त्या पाण्यामध्ये, म्हणजे बरंच नुकसान झालेलं आहे आणि खूप वाईट गोष्ट झालेली आहे. आणि याच्यासाठी आपल्याला जेवढी जास्त मदत सरकार आपल्यासाठी करू शकत असेल तर ती करणारच आहेत. आणि पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील आणि आपले दादा डॉक्टर सुजय विखे पाटील हे सुद्धा ती योजना आपल्या शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर कशी पोहोचता करता येईल आणि जास्तीत जास्त लाभ आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना कसा होईल या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इथं आले आणि हा सुंदरसा कार्यक्रम आज तुम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेला आहे, तर मी सगळ्यांनाही धन्यवाद करेन. आणि पुढे दिवाळी येणार आहे तर सगळ्यांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. महाराजांना भेटण्यासाठी मा कर्डिले साहेब घरी आले होते आणि सकाळी अशी बातमी कळाली. फार वाईट वाटतंय. चांगलं व्यक्तिमत्व आपल्या अहिल्यानगरमधनं आज देवघरी गेलेलं आहे आणि मी पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं आज त्यांना श्रद्धांजली वाहते. आणि आपण सर्वांनीच मला असं वाटतंय दोन मिनिटं उभं राहून.
तर दुधाने सुरुवात केली आणि याचा आज वटवृक्ष झाला आहे. सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, सन्माननीय सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे सन्माननीय शालिनीताई विखे पाटील यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि छोटंसं हे वृक्ष आज वटवृक्षाकडे जात आहे.
यावेळी मान्यवर दूध उत्पादक शेतकरी, डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याचा साथ आहे ती सन्माननीय संजयजी मच्छिंद्र चौधरी, जय बाबाजी दूध संकलन केंद्र नांदुर्की.
आर शिर्डी न्यूज, राहता.